तुझी राग पेटणार नाही.
कोणच्या?
खडे?
तुला हा किती पडात माझं.
थंय जाऊ नको पुढे.
पुढे नको जाऊ. असंच काम करते तू.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर कालच मी येले गणपतीपुळ्यावरसून आणि घराकडे बघतोय तर जोरदार पाऊस. ट्रेनमध्ये सुद्धा माका भरपूर पाऊस गावलेलो, पण इतको सारो नाही गाव होतो जितको घराकडे लागलेलो. शेवटी कोकण म्हटल्यार पाऊस ह्यो येतलो तो सुद्धा खूप खूप. हे बघा, सगळ्या घराच्या समोर पाणी येला आणि भरपूरपैकी पाणी जमलेला. बाबान मग एक चर काढलो थंयसर आणि पाणी सगळा सोडून घातल्यान. पण तो चर तुम्ही बघू शकता कितको टाइम लागलो असतलो काढूक ते, कारण थंयसर ऑलरेडी खूपशी माती होती आणि ती खणान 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 बाबान चर काढल्यान आणि तो सुद्धा पावसात भिजत. काल रात्री तुमका माहिती आहे पाऊस कसलो लागलेलो तो, तुमच्याकडे सुद्धा लागलो असतलो. काकाकडे बघू गेलो पाणी. काका का पाणी खूप इला? रातभर चालू पाऊस काका पण सांगता आणि दुसरो काकाकडे बत्ती लायता. बाकी वातावरण तुमका दाखयते घराकडला कसला वाटता आता. हे सर गडबड हा, कारण सकाळी अजून नाश्ता करूक नाही आम्ही. नाश्ता केल्यानंतर जरा बरं वाटतं. माझ्या पाठसून येतात बघा, त्यांका वाटतं माझ्याकडे खाऊक जा काय काय. त्याच्यानंतर न्हाल्यानंतर आम्ही जाऊया मक्याच्या घराकडे, कारण मका सुद्धा घर बनता आणि मक्याच्या घराकडे ह्या कारणासाठी, कारण तुम्ही जर म्हणतात ना कोकणातली जी सगळी जी माणसं आहात ना ती सारखीच नाही. म्हणजे तुम्ही म्हणताय साधी भोळी, ती सगळी साधी भोळी नाही, त्यांच्या मनात सुद्धा एक जलन हा. समजला? तुम्ही म्हणताय कोकणातल्या लोकांबद्दल ते असं किती बोलताय, खरा सांगताय प्रत्येकाच्या नाही, पण काही काही लोकांच्या मनात ना इतक्या जलन हा. म्हणजे तू जर काहीतरी बरा करून गेलाय का दुसऱ्याक ता बघवत नसता, तर अशा प्रकारची सुद्धा माणसं असतात आमच्याकडे. ती सुद्धा तुमका मी दाखयतले, थोड्या वेळानच जातले. ठीक आहे, खा आता भजी हाडू.
तर मंडळी, या निसर्गरम्य कोकणातल्या पावसाचा खूप आनंद घेतोय.
जैसे कि आप देख रहे हैं, बहुत 2 घंटे से इधर बारिश चल रहा है और बहुत पानी आ चुका है. जाऊया मा. देवपान गेला माझ्या घराकडे कोणाच्या.
हो परत.
त्याच्यामुळे तो इमोशनल झालो हा. आपण त्याका भेट देऊ होई. मला आणि लोकांका पण सांगे रे आमच्या ह्या बघ, हेंका पण सगळ्यांका सांगे कितें सांग, हेंका तर वाटतं ना कोकणी माणसं सगळी साधी भोळी, तर सगळी साधी भोळी नाही होत. एका एकाच्या ना बोचात असली कीड हा ना.
झोपडी बाना होया आता त्या
म्हणून पावसाच्या वाऱ्याने हे सगळा पडला आणि एवढाच नाही तर आमचं पत्र सुद्धा फुटलो, तो सुद्धा तुमका दाखवतोय. हे बघा, पत्र बघल्यात मग कसं चीर गेली आहे ती. तर तुमचा सुद्धा काय काय नुकसान झालं असेल तुम्ही सुद्धा सांगा कमेंट बॉक्समध्ये. जर दोरी घेऊन येले आठवता हॉटेल असून
असतली मोठी
ऑरेंज कलरची, ती एका बांधान टाकते सोमती आणि असं ताणून हे बांधते कारण पडला.
अशी. ती ह्याची जाडी असतली ती ह्याची पिवळी कापडावर सुकत टाकती संसद थोडे वाळगाणी ह्याची हा साडी साडी आणि आता बघ वरचे पतारो नाही हा सगळं इलो खालचे हलो हाय सोडू हाय सगळा आधी गाठ कचऱ्यान कापून तर तानू हाया.
नाही, माका टाइम नाही इतक्या ते घालून देऊ मध्ये गण्याकडे बेगीन ये.
काय?
दादू बेगीन घेऊन ये माणसा मुलं राहून नाही गावचा.
सांगणार नो काढू होय वाज बघू.
सांगना नो.
तो मरानी ते येतले करून ना जायची रा त्या गाडिया काय नाही इतके.
होय.
इतके.
कायला?
होय पत्रो घालया हती सर. होय घालता तुळशीकडे ह्याच्याकडे.
या पाणी
केळा माग जातले शेंगे बाबा.
हे बघ.
आणखी किती केळा माग जातले शेंगे?
अजून जून जावचे होत.
हय हय हा.
वर्षातले शेंगे आणखी कितको टाइम?
जातले रे चार पाच जातले.
गण्या थुई गळता मायाच्या टोपार त्या टोपार गळताना ते सगळं पत्र घालवा आडवं.
ह्याच्यावर ह्या घालतोय हे तर टाक.
होय.
ते इल्याशिवाय काय नाही रोमात आता चल थुई रावला
हा, पुढं
घालतय.
गावता.
ठीक आहे.
ह्याच्यात पाणी आता मरे.
सोयन घे हा, आणि हाताक बिताक लागात.
आणि न्हान्यात पाणी जाता, न्हान्यात पाणी जाता.
तुझी राग पेटणार नाही.
कोणच्या?
हा.
ह्याच्या हाते घालता थंय बघ जा जा. थंय घालता थंयसर दाखव जा.
अरे ते त्याकडे आता सांगा.
थंयसर घाल नाही तर तुम्ही आग पेटायची नाही.
अरे लांबचे जा.
आणि वरदच काहीतरी ठेवूया थांब.
वर्धन
फक्त आपलो वजन घे.
होय. वाज राव.
नारायणी.
राव.
काय रोमाट या दिसता रे त्यांका मंडळींका आमचा ह्या रोमाट.
थांब थांब.
रोमाट असा निघो सगळे सावकारची माहिती आहे तुझी मंडळी.
आमची मंडळी हसतेली आमका.
हे निशान बरायला उभी. कपडावर घेतलं, पोटावर घेतलं निशान.
धर.
निशान न खडाप खाशी जाता.
नाही मध्ये जर गेलोय तर डायरेक्ट पडियत पडतलय.
नको नको खालते येतलो.
समजला?
मध्ये नको जा. त्या नावच्या तू काय ह्या करून सांगलोय आणि त्या पोर माझ धावता सगळ्या गुणांना.
मधी नको. आता का पुढे काढू होय पडी हे पुढे बेगिना काढू होय सगळा काढू आहे पुढे.
जात्या मधी जा.
हा.
मधी जा.
का मध्ये काय नको.
मधी नको मधी काय का टोकार ठे बघ.
Baba खालते तुली तुलीत पडा पोर.
डायरेक्ट मधी जात्या खडे.
तुला हा तुलीत पडा माझं.
थंय जाऊ नको पुढे.
पुढे नको जाव. पोरा मला सांगते सांगला ऐका माया.
ती फातर ती वजनची आणखी.
आपसेच पण करते तू.
हा मग वा वा कडेसून डेगेन परात तुला पसारो तुझ्या पायाकडे डेग ठेव होय गुन्हो धारेर ठे ना तो वारा येला तर परात चला.
वाय गळताव ना सांगलोय पत्र
वाय थांब.
डॅडी डॅडी असं करू नका तुम्ही, मी तुम्हाला सांगतो ना.
जातडे पुढे.
ते किती रे आरडता.
बसरो वाऱ्यान जातलो.
कितके गुन्हे तुझं
ह्याच्यात पाणी अडकान भूत त्याला पाणी.
नाही येवता.
सगळे गुन्हे नाही ते.
गुन्हो कपाळा ना मा पडत तू ए आकार झाल्या कपाळ.
हो आकाश.
म्हणजे पाय धारे धार धार हा त्याच्यावर ठेव.
आकार झाले त्याचे तू सकाळी उठून आग करता भाई.
बाई आग करता बाईच्या कपाळावर पाणी पडला बाई.
सकाळी एक पेटी सोपायचा.
पेटी सोपा नाही गो सांग नको पेटा.
गुन्हे मा खालती.
फाटकोल एक लावूया थंय.
सोपा सोपा चोर चोरता.
तर ना.
हाडा हाडा योग
पडलो.
काहीतरी बोल मरे जे घे.
नाही ह्या.
प्लॅस्टिक घातलेले त्यावर आता हे शिरा मारू सगळा काढू आहे.
थोडं वर देवी. वर
हयसर निशान जाय आणि हयसर राव आणि घे.
टाकले ते घाण म्हणून ना.
हो उष्टा बघ मग या उष्टा टाकलंय मा. अन्नाचा जर अपमान केल्याची आता उपाशी मरत आयुष्यभर.
अरे उष्टा म्हणजे काय आला ते पिशव्या टाकल्या तरी कोणी टाकले ते पिशव्या नाही बाहेर ठेवलेलो वरते.
उष्टा टाकू नको उष्टा. अन्न नाशाडी करणार नाही.
खंय लावते ती मग ह्याच्यात टाकू नको टाकी फुटतली. थांब. आणखी हा त्याच्यावर बन.
लगीन टाकला ह्या.
ह्या काय कर हे तोंड वरते कर.
कोणता?
तुझा कोणता घालता वजन ठे
मुकेश अंबानी नंतर मारून
थंयसर बघ जागो पडी असून बघ खंय गमता.
बरे माका कसं गमतला आता गळता
मगे सांगतले गळताव ना.
अगे ऐक तरी मी काय म्हणते ऐक, नीट ऐक.
किल गमता कधी
ह्यो पत्रो बारको जोपर्यंत पावळी झाकणार नाही पत्र्याची वयल्या तोपर्यंत पाणी येतच राहताला.
हो वयल्या
ह्याच्या मुळातून पाणी येताला आतमध्ये.
ते काय करूया?
लांब लचक पत्रो होयो.
हो लांब नाही हो, लांब हाडू हो
रकात बघित कायला आता ढोपराकडे दाबू
होय होय होय.
करताय कसो. हय हय.
कसं करता?
काय नको
it it होय काय ए तो जो बहिणीचा जात मंगलो इथे इट होई.
हम्म.
त्या आता काठी त्याचा बांध मारे वाडी मध्ये येईल मग 5:30 स घेतलं ह्या होय बहिणीक जवरा रावताला ह्या.
आता जावचा वाडीक बिडीक जावचा पावसाक नाही होतो का बानी हा मी काय म्हणतोय बानी जरा वखा नाही सगळं बोलावाला हा सगळा जरा थांब. अरे एक काठी फक्त घालूची आणि प्लॅस्टिक चढवता आता पटकन दुपारी. इन्व्हर्टर इन्व्हर्टर युनिटेड नाही. तर मंडळी नो वाडी गेले मावशाकडे. हे बघा मावशी, हाय कर, हात दाखव दाखय, हात दाखव दाखय, हात दाखय तरी असो हात दाखय.
कोणती? हा.
मावशा गोळी बिळी हाडले, सगळा दाखयत रावंक नाही. गोळी गोळी हाडले सगळ्या व्हिडिओ हा तो लोकांका दिसता युट्यूब.
आई. आई. हा हा हा.
तर आता घराक जाते वाटी खडे कसो काय फिरले बिरले काय काय रिटर्न काढी राहू ना, कारण खूप टाइम जातो त्याच्यात.
हम्म. गाऊन बिऊन बरं गेलो मस्त माझं. होय.
तर मंडळी सकाळी काढलेले शेंगे आम्ही आता उकडले आहोत आणि बाबाची ही मेहनत.
माझ्या पोरासाठी केलंय शेंगे तयार. अन्नाचे झाडले होते अरे तर पाणी नाही द्यावा तर कळशाने बायता कळशाने आणून पाणी घातलोय.
होय काय मग बापूस भांडा तो दिसता तुमका.
भांडता बापूस बांधलो ना तरी दया बापा याच्या डोजीलाची वाट एक मारी गुडगुडी.
ओ my गॉड, मस्त सुपर. मको खंय गेलो, मको खंय गेलो, खंय गेलो? असा कायला ते न्हिदले नाही कधी.
बाल मारून गेले.
वाजले किती आता?
वाजले आता 4:30, 4:30 वाजान गेले. अमितचे पप्पा दाव होते कंटाळान कंटाळान तुका शोधून शोधून. खंय रे आता नाल पडले का नाही होणार? होय. तर मंडळी नो मेल्ले आता मक्याकडे. आणि मको म्हणजे आपलो एक खासच माणूस हा, बाबाचो तर खास माझ्यापेक्षा, तर मनात घेतला तर काही शक्य हा. आणि त्या मक्यान करून दाखयला. आणि बघा तुम्ही बघू शकताय मक्यान स्वतः घर बांधलेलं आहे. आता तुम्ही म्हटलं स्वतः म्हणजे आम्ही पण स्वतःच बांधतो आमच्या पैशात, तर आमचे पैशाचा विषय नाही, तर त्यांनी स्वतः आपल्या हातान बनवलेला घर बघा किती मस्त. हे मक्या तो झेल काय काय कामाचं नाही. त्यांनी एक तरी कोण होते आणि तुमका जेव्हा म्हटलेलं येता मागाशी की कोणतरी काहीतरी बरा बिरा करूक गेलो का पाठसून मॅनेजर कोणतरी असतात तो, आणि त्याका आपण एक बिगर जोड यो शब्द देऊ शकतो. सरळच विषयच ना. कारण आमच्याकडे असाच झाला बाबा, जेव्हा आमचं कोणाच्या वाईटाक बिटाक नाही होतो, कोण ना कोणतरी पाठसून येऊन काहीतरी टाकून जाय, समजला.
बरोबर.
मग इथं फुल असं नाही, आणखी काय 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 असता माका काय माहीत नव्हता. आमचो बाबा त्याच्यात तुळशीची माला आणि कसली माचीची पेटी असता, त्याच्यात भुतूत काहीतरी असता.
तुळशीची मला.
तरी म्हणजे नो स्टोरेज आपली फुल झाली, त्याच्यामुळे जरा मला टाइम लागलो क्लिअर करूच्यासाठी. तर आपला विषय काय होतो पुडी. तर म्हणजे नो हे ह्याला काय करतात ना लोक, आता करून त्यांका काय मिळता. तर तुमच्याकडे जर अशी लोकं असली ना तर माका कमेंट करून सांगा काय.
हय टाकलेला, हय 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 टाकलेला.
हैसर टाकलेलं आहे बघ, हैसर एका माणसान. तसे आणखी भरपूर जण माणूस होते का, परत सुद्धा आणखी दोघ जण माणूस गावले. पण आमका कसं त्यांचं नाव म्हणा, नाव जर आता मी घेतले तर एका मिनिटात तो बदनाम जाऊ शकतो ते माणसा. पण आपलं नाव बी घेऊचा नाही कोणाचं, कारण काय सांग, लोकांनी आपला जरी वाईट केलं तरी आपणा लोकांचा वाईट करूचा नाही आणि बरा करूचा, बरे बुद्धी देव होई.
हा घेऊचो ना त्याका देवान त्याचा बरा करू दे आणि त्याला बरी बुद्धी देऊन या.
तर आता देवत काय आता बघून दे, जेव्हा आम्ही विश्वास ठेवून कामा करतो.
हा आम्ही इतक्यापर्यंत करतो.
आता मी मक्याकडे कारण काय येऊचा की माझ्यासोबत झाला सेम ताच ह्याच्यासोबत सुद्धा झाला, पण माझ्या टायमाक झाला त्यावेळी मी व्हिडिओ करून तुमका सांगांक नाही. तर तुमच्याकडे सुद्धा अशी लोकं असतली, समजला. तुम्ही म्हणतात मालवणी माणसं साधी भोळी, बरोबर आहे साधी भोळी, पण ती बाहेरच्या लोकांसाठी, समजला, आजूबाजूच्या लोकांसाठी नाही. आजूबाजूच्या लोकांसाठी ती काय असत ती त्याच्या आजूबाजूच्या लोकांकाच विचारा, त्यांकाच माहीत असता.
माहिती आहे.
बाकी कोण भैया बिय्या कोणही येऊ नये, त्याका पाणी दितली, चाय दितली, निजाक सुद्धा दितली एक रात्र, पण बाजूच्या माणसांक तुका निजाक देना बाबा शक्य नाही.
हो
सरळ सांगते, तुम्ही म्हणता आता Malvani hero असा आणि ते त्यांच्याबद्दलच विरुद्ध बोलतोय, खरा तर खरा. तुमच्याकडे सुद्धा अशी माणसं असली ना तर नक्की कमेंट करून माका सांगा. मुन्ना वाडे मासे काढतात ते तुमका दाखयते. आता आता खूप झाला. हा ठेवून इल्लो भुतू,
काय ना
हो.
ती बाटली ठेवून इल्लो ह्यो पाणयात, पण त्याका अजून काय मासो योग भुतू येवंक नाही. मुन्ना मुन्ना तर खाऊन गेलो.
मगाशी इल्ले,
अरे हिवाळा मेलो मरे, हिवाळ्यात हिवाळ्यात मारलो.
मगाशी इल्ले घराकडे.
हो कोणी
काय माहिती.
काल हाती इल्ले ते.
ह्यो म्हणता होळा ना जबरदस्त भरता, हा खूप मजा येता. पहिल्यांदा आमची आई आणि बहिणी बिहिणी सगळेजण हैसरच कपडे धुक घेत. त्याच्यानंतर मग आता नळ वगैरे घेतल्यावर सगळा बंद केला. ही फट्टर अजूनही असा दुसरे कपडे आम्ही धुवू.
ये चल.
थांब थांब गो थांब, पॅन जुडतोय.
यायची ती समुद्राची.
पॉवरफुल अरे,
समुद्राची
हो.
समुद्रासारखी होणार.
हो मस्तच रे ती या
हो तुका गोड तोरा होई ये.
गोड तोरा. कोणची रे, कोणची ती?
हा गोविंद.
गोविंद कुंभार व्हिडिओ जर बघित असलंय तर काय तर करून घे. होय होय बंधारा बघून येऊया. जबरदस्त पावसाचं वातावरण असा आणि आम्ही सगळेजण चाललो बंधारो बघूच्यासाठी. बंधारो खूप पुढे आवडता.
ह्यो काय ह्यो बघ.
अरे होय मरे, सगळीकडे रेती इली.
आमचं बंधारो.
मजा जा रेती वरती कशी येता मग?
मासे आहोत हे बघ गड्या, मासे बघ.
होय.
हे बघ, उडके मारतो हे बघ, हे बघ कोपऱ्यावर बघ.
बरा होय होय.
काय मासे?
हम्म.
होय होय, ते बघ. गड्या, गड्या, गड्या. मासे. होय तो कमर बरं आता.
हम्म. होय होय.
वाहन जाता का?
हा घे पडाच्या आधी.
बघूया. गोडा दार गोडा चिनू.
ए!
<laughs>
वा.
वा, एका म्हणतात परफेक्ट आयडिया. बघा लगेच तयार केला आणि ती सुद्धा गखला आणि न तोरा पडणारी गखला बघा. वा.
पोळा लागला अजून पाहिला गेला कितक्या खोलान गेला तो.
गावलो मासो, गावलो.
होय, इथे का? घ्या धर.
मासो गावलो. हा थांब रे.
माका हातात घेऊ होय. काढूया तरी. थांब काढते.
मासो लागलेलो हा. एक तासानंतर दोन मासे.
दोन मासे नाही.
कितक्या हो?
तर चल चिनूचे चिनू सारखे मासे.
शेंगाट बाय हेता.
होय तावताला.
शेंगाट.
शेंगाट माता नाही नाही लहानच.
ना.
दानकळा. होय त्यांका सांगा ना ते मोठा झाला का घरी टाकतलंय त्याका तुम्ही अडका.
बाय सोड ते.
नाही, हे बघ मोठं.
अगो सोड ते काय इतक्या ह्याच्यात ह्या करतले का, सोड.
सोड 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 सोड.
हे माका होय.
अगो पाण्यात सोड.
चला
सगळे सोड म्हणला ते आतीतले.
मासे खुश झाले. बारको आजीव
जास्त वेळ होतो.
आता घाल त्यांका जेवण.
<laughs>
खूप सारी मज्जा इलेली आज आणि व्हळावर इतकी तोरा चोरलेली हो.
गोविंदाची आम्ही तोरात चोरलेली आहो.
म्हणजे आजचा ब्लॉग मी याच्यावर संपवत आहे. Bye bye. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपले आता ह्याच्या पुढे जबरदस्त व्लॉग येतच राहतले, चालूच असतला काम. जरा मनात घेतलेलो विषय, त्यामुळे सबस्क्राईब करू विसरा नको. मिळाया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.